अकरा दोन हजार पंचवीस रोजी एक अ, गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे चव्वेचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा बी एन एस कलम तीनशे आठ चार आणि आर्म ॲक्ट तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. यात अ, फिर्यादी राजेंद्र कोळेकर यांना अ, शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडून खंडणी वसूल केली होती. या गुन्ह्यातील आरोपी प्रवीण बाबर याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्या राहत्या घरातून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्याकडे जे अ, अटकेदरम्यान त्याच्याकडे एक वेपन होतं, ते वेपन सुद्धा जप्त करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई P S I Chandrakant Pujari आणि सांगोला पोलीस स्टेशनचे अ, police head constable Sawant, Kazi, police constable Patil, police constable Pandhare, Nadaf या सर्वांनी ही कामगिरी केलेली आहे आणि याचा पुढील तपास हा पी एस आय पाटील हे करत आहे. माझं हे आवाहन आहे की आपण कोणत्याही अ, धमकीला किंवा कोणत्याही प्रकारच्या आपल्याला कोणत्याही प्रकारची जर खंडणीची मागणी आली तर आपण तात्काळ पोलीस स्टेशनला यावं. आपल्याला अ, त्या संदर्भात आपल्याला पोलिसांकडून पूर्ण मदत केली जाईल आणि योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. सध्या अ, निवडणुकीची आता अ, शेवटच्या काही दिवसांमध्ये अ, माझं सर्वांना हीच विनंती राहील की आपण जी आचारसंहिता लागू आहे त्या आचारसंहितेचं आपण सर्वांनी काटेकोरपणे पालन करावं. पोलिसांच्या वतीने सुद्धा आपण F S T, S S T सर्व ठिकाणी ॲक्टिव्ह केलेले आहे. त्यामुळे कोणीही आचारसंहितेचं उल्लंघन करताना दिसलं तर त्याच्यावर तत्काळ कारवाई केली जाईल. आपण इंटर डिस्ट्रिक्ट चेक पॉईंट सुद्धा आता ॲक्टिव्हेट केलेले आहेत आणि इंटर डिस्ट्रिक्ट ज्या काही मुवमेंट आहेत, वाहनांची चेकिंग आहे, ती सुद्धा आपण अ, चालू केलेली आहे आणि त्या अनुषंगाने कोणतीही बेकायदेशीर घटना किंवा अ, आढळल्यास आपण त्याच्यावर त्वरित कारवाई करणार आहोत. माझं नागरिकांना सुद्धा आवाहन आहे की आपल्या हे आपल्यालाही अशी कोणतीही गोष्ट निदर्शनास आली तर तत्काळ आपण पोलीस स्टेशनशी अ, किंवा आमचे जे स्क्वॉड्स आहेत त्याच त्यांच्याशी संपर्क साधावा, जेणेकरून त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करता येईल.
लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल पोलीस प्रशासनाकडून?
पोलीस प्रशासनाकडून लोकप्रतिनिधी किंवा त्यांचे सर्व कार्यकर्ते यांना हेच माझं आवाहन राहील की आपण सर्वांनी अ, आचारसंहितेचं पालन करावं, जेणेकरून भयमुक्त वातावरणात आणि फ्री आणि फेअर इलेक्शन आपल्याला कंडक्ट करता येईल.
गाड्यांचे जे आवाज होतात प्रचाराच्या, त्या आवाजाच्या मर्यादा सध्या काही नागरिकांची तक्रार आहे तशा.
अ, गावा जी गाड्यांची जी मुवमेंट आहे त्या मुवमेंट दरम्यान आपल्याला अ, जे स्पीकर्स आहेत ते वाजवता येणार नाहीत. आपल्याला एका ठिकाणी स्टेशन्ड करून ते आपल्या अ, गाड्यांवर जे काही स्पीकर्स लावलेले आहेत ते वाजवावे लागतील आणि त्या अनुषंगाने काल आपण अ,